या घरगुती वापरातील लाकडी आणि दगडी वस्तू होत्या. पूर्वीच्या काळाला जेव्हा आपण प्राचीन काळापासून जर बघितलं तर आपल्या घरात सगळ्यात पहिले भांडे कशाचे होते? मातीचे होते, बरोबर. पहिले मातीच्याच कोट्या, मातीचेच मडके, मातीचंच बोगणं, म्हणजे जे काही साठवायच्या वस्तू होत्या ते सगळ्या मातीच्या होत्या. त्याच्यानंतर अश्मयुग सुरू झालं. अश्म म्हणजे काय? दगड. मग दगडाचं युग सुरू झालं. मग दगडाचं युग सुरू झाल्यानंतर मातीच्या वस्तू गेल्या. मग कोणत्या वस्तू सुरू झाल्या? दगडाच्या वस्तू. मग आपल्या घरातल्या बऱ्याचशा वस्तू पूर्वी दगडाच्या होत्या, बरोबर. मग हे जे आहे हे दगडाचं काय आहे तुम्हाला माहिती आहे? हे कशासाठी वापरतात? कुटण्यासाठी, वस्तू बारीक करण्यासाठी. हम्म त्याचप्रमाणे आपल्याकडे वरवंटा पाटा राहायचा, त्याच्यावर मसाला काय केला जायचा? बारीक केला जायचा. ही जी आहे याला आपण जसं खलबत्ता म्हणतो तर ही कुटणी आहे किंवा याला खलबत्ता सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर हा वरवंटा पाट्यावरचा हा काय आहे? वरवंटा आहे. पाटा तो खाली असतो आणि वरवंटा वरून काय करतो? मसाला बारीक करतो. त्याच्यानंतर पूर्वी खापरच्या पोळ्या केल्या जायच्या. हे छोटं खापर आहे, हे कशाचं राहतं? मातीचं. आजही हे मातीचं वापरलं जातं. पहिले चुला सुद्धा मातीचा होता, बरोबर. आज आपण गॅस वापरतो. त्यानंतर पूर्वी ही रवी वापरली जायची. आज आपली रवी धातूची आहे, हा लोखंडाची, ॲल्युमिनियमची. पण पहिले कशाची राहायची? लाकडाची राहायची. ही रवी कशाचा वापर होतो? रवीसाठी वरण घोटण्यासाठी, म्हणजे वस्तू बारीक करायची असतील, पातळ करायची असतील तर रवीचा वापर होतो. त्यानंतर दूध, दही, लोणी हे पूर्वी व्हायचं ना, घरच्या घरी व्हायचं. मग त्याच्यासाठी सुद्धा मोठ्या रवीचा वापर व्हायचा. मग ती रवी काय करायची? खांबाला बांधायचे आणि खाली मडकं ठेवायचे दह्याचं किंवा दुधाचं, आणि दोरीने काय करायची? ती रवी ओढायची, बरोबर. त्यानंतर हे जे आहे याला काय म्हणतात?
मुसळ.
मुसळ आहे ना. हे मुसळ आहे, हे लाकडी आहे. हे लाकडी मुसळ कशाला वापरतात? तर आपल्या ज्या शेंगा असतील त्या शेंगा कुटण्यासाठी, काढण्यासाठी, मिरची काढण्यासाठी हे लाकडी मुसळ वापरायचे पूर्वी. आज आपण बघतो की आज आपण काय करतो, चक्कीमध्ये जातो. पण पूर्वी काय केलं जायचं? घरच्या घरी हे सगळ्या वस्तू तयार केल्या जायच्या आणि त्याच्यासाठी या सारख्या साहित्याचा वापर व्हायचा.
हा, हे माहिती आहे? हा का हा काय आहे? याला काय म्हणतात? स्टो म्हणतात याला. काय म्हणायचं? स्टो नाही, स्टो. हे काय माहिती का तुम्हाला? याच्यात आहे ना भाकरी करतात, असं पीठ मळतात आणि भाकरी करतात.
आता वापरतात का ते?
याला गाठोळ. याच्यात तुमच्या घरात कोणाकडे आहे काही? नाही आहे ना?
हे पण आहे का नाही? याला कटोड म्हणतात. हे बा, तुमची आजी पा- पापड वगैरे करते तेव्हा वापरते ना हे? हा. याच्यामध्ये काय असतं? पाणी ठेवतो की नाही? झा- झा- आपण गावाला, आजी बाबा गावाला जायचे ना, तेव्हा नदींचं पाणी आणायचे याच्यामध्ये, तीर्थ. हा, हे बघा, हे काय?
तीर्थाचं पाणी.
सुपारी फोडायचंय. अडकित्ता. याला काय म्हणायचं? हे बघा, कसं असं फोडतात हा, असं फोडतात हा. हा, आणि काय, असं पंक्तीमध्ये वरण वाढतात ना वगराळ्यासारखं. आणि हे बघा, हे असं याच्यात तूप टाकायचे, तेल टाकायचे आणि इथून तूप निघायचं असं. तूप घ्या, तूप, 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 तूप. हे कुंकवाचा करंडा आहे. आणि हे बघा, बॉक्स आहे हा, ज्वेलरीचा बॉक्स आहे. बघा, याच्यात ज्वेलरी ठेवायची. आता आपले मोठे मोठे बॉक्स असतात ना प्लास्टिकचे.
छान छान वस्तू ठेवलेल्या आहेत. ही एक पेटी उघड तर बेटा. याच्यामध्ये काय ठेवत असतील तर पान खायचे पूर्वीचे लोक आणि ते पान याच्यामध्ये ठेवलेलं असायचं. पानासाठी जे जे साहित्य लागतं ते ते सगळं याच्यात ठेवलेलं असायचं. याच्यावर छान नक्षी केलेली असायची. तुम्हाला दिसते, एकदम बारीक नक्षी केलेली आहे. हं? अं, हे भांड कशापासून बनवलेलं असेल? कोणता धातू आहे हा?
पितळ.
पितळ आहे. काय आहे? पितळ. याच्यावर सुद्धा सुंदर नक्षी केलेली आहे. आणि हे जे दुसरं आहे हे सुद्धा पितळापासून बनवलेलं आहे. तिथं तुम्हाला दिसतंय. हं, तर असं केलं की याच्यामध्ये तेल तूप टाकलेलं असायचं, ते पडायचं. अं, तेल तूप कशावर खात असतील सांगा बरं? पोळीवरती तूप खात असतील. तेल कशात टाकतो आपण जेवताना?
खिचडी.
जेवताना खिचडीमध्ये, बरोबर. हं? अं, हे दिसतंय तुम्हाला, हे कशाच्या आकाराचं दिसतंय? परातीच्या आकाराचं. मग कशासाठी वापरत असतील, काय वाटतंय? धरून बघा किती जड लागते. जड लागते ना? तर हे लाकडापासून बनवलेलं आहे. हा, भाकरी वगैरे बनवण्यासाठी हे वापरत असत पूर्वीच्या काळामध्ये. त्याच्यानंतर हा छोटासा अडकित्ता आहे. दोन अडकित्ते वेगवेगळ्या प्रकारचे. हे सुपारी फोडण्यासाठी वापरायचे. हे असं उघडलं आणि इथे सुपारी ठेवली या जागेवर, त्याला असे दाबायचे आणि त्याच्याने सुपारी फोडायची. सुपारी खूप कडक असते, तुम्ही हातात धरून बघितली ना, ती खूप कडक असते, पण हे खूप धारदार असल्यामुळे ती बरोबर फोडली जायची याच्याने.
मंदिरावर ठेवण्यासाठी अशा प्रकारचा ला दगडापासून बनवलेला दिवा वापरला जायचा. तर आता सुद्धा आपण मंदिरात बघतो तर अशा प्रकारचे दिवे आहेत. बघा आता हे हा एक पूर्वीच्या काळी हा कालबाह्य झालेला प्रकार आहे. आता लाईन आलेली आहे, विजेवर चालणारे सर्व दिवे आहेत, परंतु पूर्वीच्या काळी काही तसं नव्हतं. तर हा याला म्हणतात कंदील. तर हा सुद्धा रॉकेलवर चालायचा. याला वरून काच आहे. पूर्वीच्या काळी जर कुठे बाहेर शेतात जायचं असेल किंवा कुठं बाहेर अंधारात जायचं असेल तर त्या त्यावेळेला हे वापरलं जायचं. आता नवीन काय वापरतो आपण? बॅटरी वापरतो आपण. बॅटरी आहेत ते असायचे.
त्यानंतर बघा, हे एक संदेशवहनाचे खूप महत्त्वाचं साधन होतं पूर्वीच्या काळी. रेडिओ, याला काय म्हणतात? रेडिओ. तर पूर्वीच्या काळी मॅचेस, क्रिकेट असेल किंवा गाणे असतील, हे आपण या रेडिओच्या साहाय्याने ऐकायचो. त्यानंतर बघा, या ठिकाणी तशाच भ्रमणध्वनी, परंतु पूर्वीच्या काळी अशा प्रकारचे फोन हे घरी असायचे. याचा वापर बोलण्यासाठी केला जायचा. आता असे फोन जवळपास कालबाह्य झालेले, आता मोबाईल आलेले आहेत. करून गोल गोल चकऱ्या.
हे काय आहेत? सगळे खेळणीची साधने आहेत तुमची. हा आहे लाकडाचा बैल. याच्याने पूर्वीच्या काळी मुलं काय करायचे? खेळायचे. हे आहेत भवरे. भवरे पण पूर्वीच्या काळी मुलं काय करायचे? खेळायचे. आता काय निघाले? मोबाईल. त्याच्यामुळे तुम्हाला याची किंमत नाही कळत आता. या गोट्या, पूर्वीच्या काळी काळी मुलं गोट्या पण खेळायचे. आता नुसते मोबाईलमध्ये रील्स बघत असतात. हा आहे टाळ. पूर्वीच्या काळी मुलं याच्या सहाय्याने खूप खेळायचे, वाजायचे. या आहे गौराई. मुलींचा खेळ हा. जसा हे मुल-, मुलांचे खेळ आहेत तसा हा कसला आहे? मुलींचा खेळ. मर-, मनोरंजनासाठी गौराई, लाकडाची गौराई बनवली आहे. हे मुली खूप आनंदाने साजरा करतात. आणि हे काय आहे? बैलगाडं. याच्यावर पूर्वीच्या काळी, आता पण लोक जातात, शेतात जातात ना बैला, बैलगाड्यावर. ओके.